Hi hello friends, Usha's recipe आणि व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Hyderabadi paneer. ही पनीरची भाजी खूप टेस्टी होते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. कढईमध्ये तेल घालून घेऊया. अर्धा चमच जिरा टाकूया. जिरा व्यवस्थित फुलल्यावर इथे मी बघा दालचिनी घेतली आहे, वेलची घेतली आहे आणि इथे मी लवंग घेतली आहे चार पाच, काळी मिरी घेतली आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे. आता हे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया, तेलामध्ये टाकून घेऊया. काजू घेतलेले आहेत आणि दोन तीन बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे कांदा घेतलेला आहे, लांब उभा चिरलेला. छान असं परतवून घेऊया. कांदा छान असं मऊ झाल्याच्या नंतर आपण यामध्ये घेणार आहोत त्या पुदिना, पुदिनाची पानं आहेत ही घेतलेली. त्याचबरोबर आपण घेणार आहोत कोथिंबीर. पुदिना आणि कोथिंबीर पण छान कांद्यामध्ये आपण परतवून घेऊया. इथे मी पालकची जुडी घेतलेली आहे धुवून स्वच्छ, ते आपण असं बारीक जरा कापून घेऊया. मी बारीक ह्याच्यासाठी टाकते कारण आपल्याला ना हे पण वाफवायचं आहे पालक. तर पालकची देठं असेल तर तुम्ही घेऊ नका, बघा अशी देठं नको आहेत, पण पटकन वाफणार नाही म्हणून. तर नुसतं आपण पानं पानं घेतलेली आहेत ही. आता ही पानं आपण ना कढईमध्ये टाकणार. पालक पण या तेलामध्ये ना व्यवस्थित असं मिक्स करूया. पुदिना टाकल्यामुळे ना आपल्या ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे आणि सुगंध तर बघाल ना खूप सुंदर येते, मस्तच. आपण याची ग्रेव्ही करणार आहोत. मी पालक ह्याच्यासाठी घेतलाय की आपल्याला हा मसाला हिरवा पाहिजे आणि त्याचा छान असा कलर येईल पालकमुळे. Hyderabadi paneer आपण जेव्हा जो करतो ना त्यावेळेस हिरवा मसाला असतो, त्याच्यामुळे पुदिना, पालक आणि कोथिंबीर असेल ना तर त्याचा हिरवटपणा दिसतो. पालक उकडून नाही घेतला ह्यासाठीच की त्याचा कलर निघून जाईल म्हणून. थोडंसं आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. बघा एकदम मऊ झाला पालक. आता अजून थोडा वेळ परतवून घेऊया. पालक छान असं मऊ झालेला आहे आणि आता आपण गॅस बंद करूया आणि हे पूर्ण थंड करायला ठेवूया. थंड झाल्यावर आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी पनीर घेतलं आहे तीनशे ग्राम आणि हा पनीर आहे ना मी पाण्यामध्ये ठेवलं होतं, तर पाण्यातनं आता काढून घेऊया आणि आता ना याचे पीसेस करून घेऊया. बघा असे हॉटेलमध्ये तर खूप मोठे मोठे पीस असतात, पण आपण घरी बनवतो तर एवढे मोठे पीस कोण खायला मागत नाही, त्याच्यामुळे मी इथे छोटे छोटे पीस बनवते.
हॉटेलमध्ये कुछ भी चलता है, मगर घर में बराबर मागता है सबको. हे बघा, छान असे पीस केलेत. हे आता आपण फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल ठेवलंय, आता ते तेलामध्ये आपण हे पनीर फ्राय करून घेऊया. आता हे आपण मिक्सर जारमध्ये घेऊया आणि बारीक अशी पेस्ट करणार आहोत आपण याची. पनीर आपले छान असे बघा फ्राय झालेले आहेत. आता याला काढून घेऊया. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन चमच इतकं तेल घेतलं आणि एक चमच इतकं मी बटर घेतलेलं आहे. तेल आणि बटर छान मिक्स करून घेऊया. बघा, असं छान असं बारीक आपलं पीस दळून झालेलं आहे आणि कलर देखील बघा किती सुंदर आलाय. पालक टाकल्यामुळे आणि पुदिना आणि कोथिंबीर टाकल्यामुळे छान हिरवा मसाला तयार झालेला आहे. हा तेल जर छान तापलेलं आहे आणि जो हा हिरवा मसाला केला होता तो यामध्ये घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता दोन मिनिटं छान असं आपण परतवून घेऊया. आणि बघा, दोन ते तीन मिनिटं ही ग्रेव्ही छान अशी आपली शिजली पाहिजे. सुवास पण खूप छान सुटलेला आहे. आणि खरंच मी एक चमच मसाला घेते लाल तिखट, अजून एक चमच घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी हळद घेतली अर्धा चमच, मटन मसाला घेतला आहे एक मोठा चमच, एक चमच धना पावडर घेतलेला आहे, तो पण मोठा चमच घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया सगळे मसाले. झाकण लावून घेऊया जेणेकरून आपले मसाले छान असे शिजले जातील. दोन मिनिटं झाली आहेत आणि मसाला आपला छान असा शिजलेला आहे बघा. आता आपण यामध्ये ना दही टाकणार आहोत. दही चांगलं असं व्यवस्थित फेटून घ्या. इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. आंबट दही घेऊ नका, आंबट दही घेतला तर एकदम चव बेकार होऊन जाईल. त्याच्यामुळे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. छान असं फेटून हा दही आपण टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया एकदा. मध्ये आपण पनीर घेऊया. जे आपण फ्राय करून ठेवले होते ते पनीर सगळे घेऊन टाकूया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे आपण कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती चांगली चुरून आपण यामध्ये टाकणार आहोत. चवीनुसार मीठ घेऊया आपण. कस्तुरी मेथीमुळे ना याला मस्त स्वाद येतो. नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, स्किप करू शकता तुम्ही. आता हे पूर्ण घट्ट आहे, आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. इथे मी मिक्सर जारमध्ये सगळा मसाला होता ना त्यातूनच मी पाणी टाकून घेतलंय. व्यवस्थित मिक्स करूया. थोडी ग्रेव्ही म्हणजे घट्ट पण नको नाही पातळ पण, अशी आपल्याला ही ग्रेव्ही करायची आहे. तुम्ही बघू शकताय की छान कलर आलाय. झाकण लावून दोन मिनिटं आपण शिजवून घेऊ. दोन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय छान असं आपला मसाला दिसत आहे. आता यामध्ये आपण ना फ्रेश क्रीम टाकणार आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरातली मलाई असेल ना ते जरी घेतली तरी चालून जाईल. खूप घट्ट आहे बघा. हे फ्रेश क्रीम चांगलं असं फेटून घेऊया. मी एक चमच फ्रेश क्रीम घेते. व्यवस्थित पुन्हा मिक्स करूया. आता जास्त वेळ शिजवायची नाही आपल्याला, गॅस बंद करून टाकायचे. मला ही घट्ट जास्त नको होती म्हणून बघा मी एवढी घट्ट ठेवलेली आहे. तुम्हाला जर अजून घट्ट करायची असेल तर तुम्ही करू शकताय. आता आपली इथे तयार आहे हैदराबादी पनीर. खूप मस्त झाली आहे हैदराबादी पनीर. तयार आहे हैदराबादी पनीर. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. सेम हॉटेलमध्ये बनते तशीच ही आपण हैदराबादी पनीर बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.